करायचं ना ट्रॅक्टर ड्रायव्हरचा. अरे काय सिस्टम लावलं ते तकडं.
नाही, उपयोगच नाही ना.
बारीक बारीक कट होत नाही, बुगाच व्हायला डायरेक्ट.
कट केलं लवकर तुटत नाही ना. ते झालं तुम्ही
आपलं ते कुट्टी सारखं.
आता पडला असेल ना रे.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या युट्यूब चॅनलवरती. तर सकाळ सकाळी आलं, सकाळ सकाळी नाही दुपारी आलेलो आहोत आपण. मुरमाच्या ट्रिप टाकायला चालू आहेत सकाळपासून. तर इकडे आलतात. तर इकडं आहे हिर, नवीनच हिर खणली आपल्या गावातलेच आहेत. तर मस्तपैकी जुगाड लावलेलं आहे ह्याला, काय म्हणजे कड्याला पाणी टाकायला खूप सारं पाणी आणि कड्याला पाणी टाकायला हे ठिबक लावलेलं आहे. बघा कसं मस्तपैकी खूपच भारी जुगाड केलेला आहे. तर चला तर मग आपलं ट्रॅक्टर लागले भरायला आणि आपण झालं तिकडं फुल राडा चालू आहे आज गावामध्ये. तर मंडळी आपण आलो आहोत बोंबली सरच्या रानामध्ये. तर हिर त्यानं पाडले यंदा. तर त्यांच्याच शेतातल्या शेजारी चालू आहे काहीतरी कार्यक्रम ट्रॅक्टरने. तर ते बघायला जायलो आपण, बघूया कसं काय होईल.
हे आहे ट्रॅक्टर.
कसं एकर घ्यायले ते?
2000 रुपये.
2000 रुपये एकर.
माणसं पळाटे उपटायला नाहीत म्हणून बारीक आपण कुठे करायला ते नांगरून जमिनीमध्ये हे करायचं, ह्याचा खात उपयोगी येतो या.
2000 रुपये एकर. अहो ना डबल हे आहे किंवा खर्च परवडतंय का?
खात होतो या, पण असे रोजगाराला पैसे जाते तर
परवडतंय का?
परवडत या.
हा, मग काय
परवडलं नसलं तर शेतकऱ्याला खात होतो याचा बारीक कुटी.
मग काय विषय नाही, परवड लागल्यास काही करू शकतात आपण. दुसऱ्या काड्या थोडी ना ते तोडताय
दुसऱ्या कोणत्या
उभ्या दिसायला ना त्या.
नाही नाही, ते आहे फक्त ह्याच्या मधल्या हे करतोय ना ते. हा
एक एक काकरी घेऊन जायचं.
हा
भारी सिस्टम लावलंय, रिझल्ट भारी का? आता नांगर आणायचं ह्याच्यावर,
ह्याच्या नांगरटी हाणायची, हे सगळं बुजवायचं खाली, ह्याचा पुन्हा खात होतं.
चांगलं चांगलं आहे ना. तर सरच्या शेतामध्ये आला, सरनं बहुतच मस्त दिमाग लावलेला आहे. तर दोन प्रकारे फायदा आहे. माणसं बी असेल तसे भेटत नाहीत आपण पळाटे उपटायला गोळा करायला.
बकळ शेतकरी असे असतात की रोजगारी भेटा नाहीत म्हणून हे नियोजन लावलेलं आहे.
रोजगारी भेटानात म्हणून ही बारकी लावलेलं आहे.
ट्रॅक्टरनं कुट्टी करायलेत आणि त्याच्यानंतर नांगरटी आणणार ह्याच्यावरून. तर ह्याला किती पैसे घेतात मला सांगा?
म्हणजे ह्याचा खात 2000 रुपये घेते एकर.
2000 एकर. नांगरटीला
नांगरटीला 2200-2300 रुपये एकर
2200 ते 2400 पर्यंत एकर. तर टोटल 4-5 हजार रुपये एकर खर्च येतोय.
खर्च येत आहे. मग तर
त्याच्यात फायदे आहे दोन ना, ह्याचा होतोय खत तयार आणि माणसाचं टेन्शन नाही, काय नाही.
टेन्शन नाही, काय नाही.
दिवसामध्ये होत असेल सगळं एकर ना नांगर बी होतात दोन ट्रॅक्टर असले.
ते ट्रॅक्टरवाल्याच्या ह्याच्यावर आहे, चलवून येण्यावर आहे.
हा
एका घंट्यामध्ये एक एकर हे करते.
बर बर.
नांगरायला 2 तासामध्ये एकरभर नांगरीत येत.
तर मस्तपैकी बुगा बुगा व्हायलाय.
चांगलं हे व्हायला शेण मस्त रान भुसभुशीत होतं या आणि शेतात हे पाला कचऱ्याचा खात होतं या आणि आपल्या शेतकऱ्याला फायदा होत आहे.
कडब्याची कुट्टी केल्या म्हणे. हो ते बी आहे. बरोबर. ह्याच्या आधी कुठं केलं का हे ना का आपल्या तिथं आले?
कंपनीला देऊ लागले, मग कंपनीवाल्यांना म्हणजे रोजगारी भेटाना म्हणून आता शेतकऱ्याच्याच कुठे करायला शेतामध्येच
हा डायरेक्ट शेतामध्येच. ठीक आहे, खूप भारी वाटलं, काहीतरी नवीन आलंय.
कट करण्याचा.
कट करून
आधी इथं बुडात कट होईले, त्याच्यानंतर मध्ये जायले, बुगा होत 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 वर यायले.
मग काडी कट होऊन बुकणं होती. एक बी एक कांडर चाल आहे का बघा.
हां,
नाही उपयोगच नाही ना.
बारीक बारीक कट होत नाही, बुगाच व्हायला डायरेक्ट.
कट केलं लवकर फुलतच नाही ना.
ते झालं तुम्ही म्हणायला तसं.
आपलं ते कुट्टीसारखं आहे का,
नाही नाही नाही, हां हां, कुट्टी सारखं म्हणायलो मी.
नुसतं कटच व्हायचं.
हा येऊ का, हे ह्याच्यासारखं येऊ का?
तसे कंडर नाहीत ना पडत, हे बुगा व्हायले डायरेक्ट स्वतःच काढायले.
ते उपयोग मग उपयोगच नाही ना.
आणि हां
कंडर पडल्यावर काय उपयोग? हे काडी बुगा व्हायची ना.
हे किती लाखाची मशीन आहे?
ते 2 लाख
2 लाखांशी म्हणजे 3 लाखाची धरून चालायचं.
आता पडला असेल ना रे.
बुगा व्हायले तेवढं चांगलं वाटायले. नांगरटी करायची म्हणले सर परवडतं हे.
हा, नांगरटी म्हणल्यावर
नांगरटी करायची असेल परवडते, नाही असं परवडत नाही.
नांगरटी करायची म्हणल्यावर नाही तर असं तोंडात हेच होत नाही ना मग तर.
प्यारायचं हे तर अवघडच आहे, सगळं अडकूनच बसतंय.
हां, अडचणच बसतंय.
तर मंडळी, तुम्हाला कसं काय वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. तर आपल्या आपल्या कामाकडे जात आता. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा नंबर दिसेल व्हिडिओमध्ये, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. खूप सारं पाणी बाबू करायचं ना ट्रॅक्टर ड्रायव्हरचा. अरे काय सिस्टम लावलंय ते तकडं. गाणे ट्रॅक्टरची फायरिंग सुद्धा आवाज ऐकू आला नाही, म्हणजे एवढं गाण्याचा आवाज आहे. कशाला लागन गायाचा जीवन गायाचं काय मी या गाण्याचे तालाव टायर फुटलं तर हरकत नाही, पण टेप वाजला पाहिजे. विषय हर्ड केला वा. मुरमाच्या ट्रिपा जागा चालू आहेत आपल्या गावात. कसलं वाजायले ते.